आज आपण एक अशी कहाणी पाहणार आहोत जी तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. एक परदेशी पर्यटक ज्यानं भारताच्या संस्कृतीवर प्रेम केलं आणि काही बेजबाबदार तरुण ज्यांनी मराठी माणसाच्या वागणुकीला चव्हाट्यावर आणलं. ही गोष्ट आहे sinhagad किल्ल्यावर घडलेल्या त्या हृदयद्रावक प्रकरणाची. sinhagad हा किल्ला मराठ्यांच्या इतिहासाचा अजरामर साक्षीदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा लाडका किल्ला, जिथं तानाजी मालुसरे यांनी प्राणांची आहुती देऊन मराठ्यांचा झेंडा फडकवला. हर हर महादेवच्या गर्जनेसह इथं शत्रूंना धूळ चारली. या किल्ल्याचा प्रत्येक दगड, प्रत्येक बुरुज मराठी माणसाच्या त्यागाची आणि शौर्याची गाथा सांगतो. पण आज हा किल्ला फक्त त्याच्या ऐतिहासिक गौरवासाठी नाही, तर एका वेदनादायी घटनेमुळे चर्चेत आहे. एक घटना ज्यानं मराठी अस्मितेला डाग लावला आणि आपल्याला लज्जित केलं. इथे येणारा प्रत्येक पर्यटक, मग तो देशातला असो किंवा परदेशी, तो आपला पाहुणा आहे. भारतीय माणूस नेहमीच अतिथी देवो भवच्या संस्कृतीसाठी ओळखला जातो. इथं घडलेल्या एका प्रकरणानं हा गर्व धुळीला मिळवला. चला जाणून घेऊया ल्यूक नावाच्या एका परदेशी पर्यटकाची कहाणी. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Sinhagad हा शब्द उच्चारला की मनात एक गर्व जागतो. सह्याद्रीच्या भुलेश्वर रांगात 4400 फूट उंचीवर उभे असलेला हा किल्ला मराठ्यांच्या इतिहासाचा एक अजरामर साक्षीदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा लाडका किल्ला, जिथं तानाजी मालुसरे यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन मराठ्यांचा झेंडा फडकवला. हर हर महादेवच्या गर्जनेसह मराठ्यांनी इथं शत्रूला धूळ चारली. सिंहगडच्या सुरक्षेची ही गाथा प्रेरणादायी आहे. जुन्या काळात हा किल्ला शत्रूसाठी अभेद्य होता. बुरुज, खंदक, उंच तटबंदी, पुणे दरवाजा आणि कल्याण दरवाजा यांनी शत्रूंना कायम परतवून लावलं. किल्ल्यावर पाण्याची टाकी जसे की देव टाके, धान्याची कोठारं यामुळं कित्येक दिवस मराठे लढू शकले. प्रत्येक बुरुजात मराठ्यांचा आत्मविश्वास आणि प्रत्येक दगडात त्यांचा गर्व होता. किल्ल्याच्या खड्या चढणीवरून येणारा वारा जणू तान्हाजींच्या शौर्याच्या गाथा सांगायचा. आज हा किल्ला पर्यटकांचं स्वागत करतोय. लाखो लोक दरवर्षी इथे येतात, काही इतिहासाच्या पाऊलखुणा शोधायला, तर काही निसर्गाच्या सानिध्यात रमायला, तर काही मराठ्यांच्या शौर्याला मानवंदना द्यायला. पण प्रश्न आहे, हा किल्ला किती सुरक्षित आहे? स्थानिक प्रशासन आणि पुणे पोलीस येथे गस्त घालतात, पण काही घटनांनी या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभं केलं. याचं सर्वात मोठं उदाहरण आहे ल्यूक नावाचा परदेशी पर्यटक, एक न्यूझीलंडचा यूट्यूब ब्लॉगर, ज्याचं YouTube channel Luke the Explorer जगप्रसिद्ध आहे. ल्यूकचे व्हिडिओ फक्त प्रवासाचे नाही, त्या त्या देशांच्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि तिथल्या लोकांच्या हृदयाचा उत्सव करत असतात. तो आपल्या व्हिडिओजमधून स्थानिक खाद्यपदार्थ, परंपरा आणि लोकांच्या कहाण्या जगासमोर मांडतो.
भारतात आल्यापासून ल्यूकनं दिल्लीच्या गल्लीबोळापासून ते गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यांपर्यंत अनेक ठिकाणं दाखवली. त्याच्या व्हिडिओजमधून त्यानं भारतावरचं प्रेम स्पष्ट दाखवलं. मंदिरातली शांती असो किंवा बाजारातली गजबज असो, गावांमधली साधी माणसं असोत, ल्यूकला मराठी संस्कृतीचं विशेष आकर्षण आहे. त्यानं मराठ्यांच्या इतिहासाबद्दल वाचलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे आणि मराठ्यांचा पराक्रम यांच्या कहाण्यांनी तो थक्क झाला होता. त्यामुळं त्यानं सिंहगडच्या किल्ल्याला भेट देण्याचं ठरवलं. तेव्हा त्याच्या मनात एक उत्साह होता. मराठ्यांच्या या गडावर जाऊन त्यांच्या शौर्याला आपली मानवंदना द्यायची आणि जगाला हा वारसा दाखवायचा असा हेतू घेऊन तो किल्ल्यावरती आला. जेव्हा ल्यूक आपल्या कॅमेरासह sinhagad किल्ल्यावर पोहोचला, त्याच्या डोळ्यात स्वप्न होतं. सह्याद्रीच्या या गडाचा, मराठ्यांचा इतिहास टिपायचा, तान्हाजींच्या पराक्रमाला सलाम करायचा. तो किल्ल्यावरती फिरत होता, प्रत्येक बुरुज पाहत होता आणि त्याच्या कॅमेऱ्यात त्या ऐतिहासिक दगडांचं सौंदर्य टिपत होता. त्याच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहून कोणालाही वाटलं असतं की हा माणूस खऱ्या अर्थानं मराठी मातीशी जोडला गेलाय. पण मित्रांनो, इथेच या कहाणीला एक वेदनादायी वळण मिळालं. ल्यूकला किल्ल्यावरती काही स्थानिक तरुण भेटले. सुरुवातीला त्यांचं हसणं खिदळणं ल्यूकला मैत्रीपूर्ण वाटलं. त्यांनी त्याच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. त्यांनी मराठी शब्द शिकवायचा खेळ खेळायला सांगितलं. ल्यूकला वाटलं ही तर मराठी माणसाची खरी ओळख आहे. हा आपुलकीचा स्वभाव, हा मोकळेपणा त्याला हवाहवासा वाटला. पण लवकरच त्याचं स्वप्न भंग झालं. त्या तरुणांनी ल्यूकला अश्लील आणि शिवीगाळाचे शब्द शिकवले, ज्याचा अर्थ अर्थातच त्याला कळत नव्हता. ते हसत हसत त्या शब्दाचा उच्चार करायला लावत होते. ल्यूक, ज्याला मराठी येतच नव्हतं, त्याने नकळत त्या शब्दांचा वापर केला. जेव्हा त्याला समजलं की त्याच्यासोबत काय खेळ खेळला गेलाय, तेव्हा त्याचं हृदय खचून गेलं. तो म्हणाला, मी मराठी संस्कृतीचा आदर करतो, पण या अनुभवानं मला खूप दुःख झालं. मी असा अपमान कधीच विसरणार नाही. हा सगळा प्रकार त्याच्या कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्याने हा व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती अपलोड केला आणि मग काय, तो व्हिडिओ आगीसारखा व्हायरल झाला. लाखो लोकांनी तो पाहिला. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न होता, हे कसं घडलं? ल्यूकने आपल्या व्हिडिओत आपली खंत व्यक्त केली. तो म्हणाला, मी भारतावरती प्रेम करतो. मराठ्यांचा इतिहास, त्यांचं शौर्य, त्यांची संस्कृती माझ्यासाठी खास आहे. पण या काही तरुणांनी माझं मन मोडलं. मी कदाचित पुन्हा कधीच sinhgadला येणार नाही. ल्यूकच्या डोळ्यातील दुःख आणि त्याच्या शब्दांमधील खंत पाहून प्रत्येक मराठी माणसाची मान शरमेनं खाली गेली. सोशल मीडियावर या प्रकरणावरून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. काहींनी या तरुणांच्या वागणुकीला निषेध केला, तर काहींनी प्रश्न उपस्थित केला, आपण आपल्या पाहुण्यांना असं वागवतो का? ही घटना फक्त ल्यूकच्या अपमानाची नव्हती, तर मराठी अस्मितेचा, मराठ्यांच्या शौर्याचा आणि भारताच्या अतिथी देवो भव संस्कृतीचा हा अपमान होता. sinhagad हा आपला गर्व आहे. हा किल्ला फक्त दगडांचा नाही, तर मराठी माणसाच्या स्वाभिमानाचा आहे. जेव्हा ल्यूकसारखा परदेशी पर्यटक आपल्या इतिहासाचा आदर करायला येतो, तेव्हा आपण त्याचं स्वागत करायचं असतं, त्याला आपल्या संस्कृतीची ओळख करून द्यायची असते. पण या प्रकरणानं आपल्या सगळ्यांना लज्जित केलं. पण मित्रांनो, ही कहाणी इथेच संपत नाही. ल्यूकच्या व्हिडिओनं पुणे पोलिसांना जागं केलं. त्यांनी तातडीनं कारवाई सुरू केली. हवेली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आणि पोलिसांनी त्या तरुणाचा शोध घ्यायला सुरुवात केली. सोशल मीडियावरून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधील या तरुणांना शोधून काढलं आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू झाली. पुणे पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. त्यांनी जाहीरपणे सांगितलं, sinhagad हा मराठ्यांचा गर्व आहे आणि अशा प्रकरणाला इथे थारा मिळणार नाही. आम्ही पर्यटकांच्या सुरक्षेसाठी आणि मराठी संस्कृतीच्या रक्षणासाठी कठोर पावलं उचलू. या कारवाईमुळं अनेकांच्या मनात आशा निर्माण झाली. पण याचबरोबर एक प्रश्न उरला, ही घटना का घडली? आपण आपल्या पाहुण्यांना आदर द्यायचा विसरलो का? ल्यूकच्या या प्रकरणानं सिंहगडच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आणला. स्थानिक प्रशासनानं आता किल्ल्यावर गस्त वाढवली आहे. CCTV camera बसवण्याचा विचार सुरू आहे आणि पर्यटकांसाठी जागरूकता मोहीम राबवली जाणार आहे. पण खरा प्रश्न आहे, केवळ पोलीस कारवाईने हा प्रश्न सुटेल का? ही घटना फक्त काही तरुणांच्या बेजबाबदारपणाची नाही, तर आपल्या समाजातील बदललेल्या मानसिकतेची आहे. सिंहगडच्या सुरक्षेची जबाबदारी फक्त पोलिसांची नाही, तर आपल्या सगळ्यांची आहे. आपण आपल्या पाहुण्यांना आदर द्यायला हवा होता, आपल्या इतिहासाचा गर्व जपायला हवा होता. ल्यूकच्या अनुभवानं आपल्याला एक धडा दिलाय. मराठी अस्मिता टिकवायची असेल तर आपल्याला एकजुटीनं काम करावं लागेल. आपल्या संस्कृतीचा गर्व जगाला दाखवायचा आहे तर प्रत्येकानं आपली जबाबदारी ओळखायला हवी. मित्रांनो, मराठी माणूस म्हणजे शौर्य, स्वाभिमान आणि सन्मान. आपण त्या मातीचे वारसदार आहोत जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. आपण त्या मातीचे वारसदार आहोत जिथं तानाजींनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आपण त्या मातीचे वारसदार आहोत जिथं मराठी माणसानं नेहमीच आपल्या पाहुण्यांना आपलंसं केलं. मग आज आपण का मागे पडतोय? ल्यूकच्या प्रकरणानं आपल्याला जागं केलंय. sinhagad हा आपला अभिमान आहे. हा किल्ला आपल्या पूर्वजांच्या त्यागाची आणि शौर्याची गाथा सांगतो. पण आज आपणच जर आपल्या वारशाचा अपमान केला तर उद्या कोण आपल्याला आदर देईल? ल्यूकच्या प्रकरणानं आपल्याला एक धडा दिलाय.
आपण आपल्या संस्कृतीचं रक्षण करायचं तर प्रत्येकानं आपापली जबाबदारी घ्यायला हवी. पर्यटकांना आदर द्या, त्यांचं स्वागत करा आणि मराठी अस्मितेचा झेंडा उंच फडकवा. या स्टोरीला इथेच पूर्णविराम देताना मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. तुम्ही sinhgadला कधी भेट दिली आहे का? जर दिली असेल तर तुमचा अनुभव कसा होता? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन कहाणीसह. तोपर्यंत पाहत रहा Digital Ranshing.